आजचं निमित्त उत्तर आहे, कारण त्या चित्रपटाबद्दलची उत्सुकता आहे.
धन्यवाद प्रेरणा. हो.
ज्या पद्धतीचं आम्ही टीजर वगैरे मध्ये बघतोय त्याने उत्कंठा निर्माण झाली आहे.
हो.
पण सुरुवातीला त्याच निमित्तानं असा प्रश्न की आईची किंमत कधी कळते?
वेगवेगळ्या वेळेला आणि वेगवेगळ्या टप्प्यांना आपल्या आयुष्याच्या आईची खरी किंमत कळते. म्हणजे एक नक्कीच स्वतःचं आयुष्य जर मी पाहिलं वळून तर कॉलेजचं वय जेव्हा असतं किंवा त्याच्यानंतर सुद्धा नोकरी वगैरे हे जेव्हा सुरुवातीचे जो काळ असतो तेव्हा मला वाटतं की ते नातं तर असतंच, म्हणजे ते कुठे जात नाही, पण तरी ते जे काय एक शेअरिंग असतं किंवा एक आपल्याला धन्यवादाची जी वृत्ती असते आई बाबतीत ती तितकीशी त्यावेळेला झालेली नसते.
हां. हम्म.
पण नंतर आयुष्यात म्हणजे मी तर माझ्या लग्नानंतर, माझ्या मुलांचा जन्म झाला त्याच्यानंतर आणि जसजसं वय वाढत गेलं तसतसं म्हणजे जास्त आणि जास्त ते अगदी प्रकर्षाने जाणवतं की बापरे, आपल्या आयुष्यात आईचा किती मोठा हात आहे आणि किती मोठा वाटा आहे.
हम्म. हम्म. जाणवतं. तुमच्या मुलांच्या बाबतीत ते जाणवतं त्यांना, ते ते रिअलायझेशन एका वयानंतर असतं ते त्या पद्धतीत?
मला वाटतं आता व्हायला लागलंय त्यांना. म्हणजे आधी कसं लहानपणी तर म्हणजे त्यांचा तो अधिकारच असतो ना, लहानपणी त्यांना काही तसं विचार करण्याची सुरुवात झालेली नसते की आपल्या आयुष्यात कोणाचं स्थान महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्यासाठी ते स्वतः महत्त्वाचे असतात.
हम्म. नसते. हम्म.
ती फेज सगळ्यांची तशीच असते बालपणाची.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही मित्रमैत्रिणींना डिस्कवर करत असता, बाहेरचं जग म्हणजे जरा घरातून बाहेर पडणं हे सुरू होतं आणि त्यामुळे त्या काळात सुद्धा ते असं वाटत नाही की अरे बापले आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी किती केलंय, असं नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
पण मला आता माझा मोठा मुलगा तेवीस वर्षाचा आहे, धाकटा आता एकवीसचा होईल, तर त्यांना आता जरा वाटायला लागलाय की आपण जरा भाग्यशालीच आहोत, आपल्याला काय मस्त आई बाबा मिळाले.
हां.
तर मला वाटतं ती फेज आम्ही खूप एन्जॉय करतोय राणाजी आणि मी, कारण आधी म्हणजे कसं की पूर्णपणे ते आपल्यावर अवलंबून असतात, आपण त्यांच्यासाठी निर्णय घेत असतो, आपण पण पालक म्हणून चाचपडत असतो आणि आपण पण ते निर्णय बरोबर घेतलेत की नाही ह्याचं आपल्याला त्यांच्या व्यवहारामधूनच कळतं की अरे हा निर्णय बरोबर होता, हा निर्णय आपण जरा वेगळा घेतला असता तर बरं झालं असतं.
वा. हम्म. बरोबर. बरोबर. अगदी. हम्म.
त्यामुळे एक पालक म्हणून पण आपल्याला रिअश्युरन्स मिळत नाही की आपण खरंच चांगले पालक आहोत का, आणि ते ॲक्च्युली अश्युरन्स लागतं आपल्याला.
हम्म.
अनेकदा असा प्रश्न पडतो की आपण बरोबर मार्गाने चाललोय की नाही. आणि त्याच्यानंतर त्यांच्या व्यवहारातून जेव्हा काही लोक म्हणतात की अरे ह्यांचे संस्कार खूप चांगले आहेत, हे खूप चांगलं वागतात, हे खूप चांगलं बोलतात, तेव्हा मग आपल्याला असंच म्हणजे त्यांनी जरी सांगितलं नाही तरी इतरांकडून आपल्याला वाटतं की नाही आपला बरोबर आहे मार्ग.
हम्म. कळतं.
तर आत्ता ते सुरू झालंय की त्यांना स्वतःला पण ती जाणीव होतीये की अरे वा आपण भाग्यशाली आहोत वगैरे.
हम्म. पण आताच्या क्षणाला विविध जॉनर असलेले चित्रपट कॉन्टेंट येत असताना पॅरेंटिंग बद्दलही चित्रपट येणं किती महत्वाचं वाटतंय, आणि सध्याच्या ह्याच्यात काळामध्ये जिथे सोशल मीडिया आहे, ए आय आहे, या सगळ्या युगामध्ये ते किती किती महत्वाचं, किती गरजेचं वाटतं?
<laughs> हो हो, ते खूप मोठं युद्ध आहे आजचा काळ आणि घर आणि नाती टिकवणं, सगळाच प्रकार जरा गोंधळाचा आणि जरा भीतीदायक आहे. आणि त्यामुळे मला वाटतं पालकांवरची जबाबदारी खूप खूप वाढली आहे.
हम्म.
म्हणजे माझी आई स्वतः म्हणते की आमच्या काळात आम्हाला इतकी म्हणजे काय म्हणतात कॉम्पिटिशन नव्हतं, की बाहेरचं जे काय विश्व आहे त्याचा खूप कमी प्रभाव पडायचा आपल्या वाढण्यात.
हम्म. हम्म.
पण आता इतकी अनेक दालनं उघडलेली आहेत, त्यासाठी तू म्हणतेस तसं ए आय हे तर इतकं भयावह विश्व आहे नवीन, ते म्हणजे आपल्याला त्याचा स्वीकार पण करावाच लागणार आहे, आपण अपडेट राहायलाच पाहिजे.
हम्म.
पण तरीही ते कसं आपल्या आयुष्यात मूळ जी जी नाती आहेत, मूळ जे संबंध आहेत, जे खरं म्हणजे आपला कणा असतो, त्याला कसं ते धक्का लागणार नाही हे बघणं फार महत्त्वाचं झालं आहे.
हो.
आणि त्यासाठी संवाद हा फार महत्त्वाचा आहे की कुठेही काहीही कुठलाही प्रभाव असलो, दुष्प्रभाव असला तरीही जर आई वडील आणि त्यांच्यामधला मुलांमधला संवाद कायम असेल तर मग त्या प्रभाव दुष्प्रभावाचा इतका मोठा प्रभाव होत नाही किंवा चुकीच्या मार्गाने मुलं जात नाहीत.
हम्म. हम्म.